श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. बिल्डिंग व घर बांधकामसाठी लागणारे नामवंत कंपनीचे स्टील व सिमेंट आणि इतर सर्व साहित्य मिळणारे एकमेव ठिकाण म्हणजे प्रभाकर स्टील. पत्ता: मुख्य शाखा MIDC industry area, lifeline chemical समोर. दुसरी शाखा MIDC industries area, speed readymade, Anantara lawn समोर, अक्कलकोट रोड, सोलापूर. संपर्क क्रमांक 9423591259 व 8087551679.
सोलापूर शहरातील समाजकार्य, जनसेवा आणि समाजातील वंचित घटकांच्या न्यायासाठी, हक्कांसाठी विविध समस्यांवर गेले 3 दशके सातत्याने आवाज उठवणारे, जनसेवेला आयुष्य समर्पित करणारे शिवबा संस्थेचे तथा Shivbaraje News चॅनलचे संपादक निरंजन बोध्दूल यांच्या 50व्या वाढदिवसानिमित्त सामाजिक बांधिलकी जपत श्री बालाजी मूकबधीर शाळा, मतिमंद शाळेत विद्यार्थी विद्यार्थिनींना खाऊ वाटप करण्यात आले. यावेळी प्रमुख उपस्थितीत निरंजन बोध्दूल, शाळेचे मुख्याध्यापक Arvind Kulkarni sir, Waghmare sir, Pawar madam, Pawar madam, Gosavi sir, संस्थेचे सदस्य श्रीनिवास इटकर यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बालाजी दिकोंडा यांनी केले. आभार प्रदर्शन कुलकर्णी सर यांनी केले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी व्यंकटेश बोद्दुल, वासू आडम यांनी प्रयत्न केले.
निरंजन बोध्दूल बालाजी मूकबधीर शाळेमध्ये विद्यार्थ्यांचं खाऊ वाटप, शिक्षक स्टॉफ, मुख्याध्यापक व माझे मित्र परिवार, विद्यार्थी. पण या गेल्या अनेक वर्षापासून संस्था चांगल्या प्रकारे चालवतात आणि जो मूक बधिरांना सांभाळणे खूप मोठं काम आहे, कारण जे सर्वसाधारण विद्यार्थ्यांना सांभाळण्यापेक्षा हा एक खूप मोठं सांभाळणं खूप असतं. पेशन्स खूप आहे, तुमची कॅपॅसिटी खूप आहे. आणि इथं शिक्षकांना खूप म्हणजे एकदम यंत्रणामध्ये जावं लागतं आपल्याला. आणि मग लोकांना सांगितलं की आपण या ठिकाणी आपण वाटप करू. यापुढे पण अगर काय लागत असेल तर मला बिनधास्तपणे सांगा. तुमच्या मदतीला असेल मी, नेहमी तुमच्या सोबत मी आहे.
जे गरीब बालक लोक वगैरे त्यांच्याकडून आम्ही स्वतः रिक्षा करता प्रत्येक मुलाच्या घरी जाऊन फक्त मध्ये मुलांना त्यांना सांभाळणं म्हणजे मुश्किल. शिक्षण स्वभाव वगैरे. त्यानंतर वाघमारे सर दोन शब्द बोला.
आज निमित्त.
13 नोव्हेंबर वार गुरुवार या दिवशी जनसेवक श्री निरंजन बोलतो. यांनी आपल्या दोन्ही शाळेला वाटप केलं, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो.
13/11/2000 वार गुरुवार त्यांच्या त्यांच्या सुवर्ण महोत्सव आपल्या शाळेत, दोन्ही शाळेमध्ये वाटप ते आणि ते योजना समाज उपयोगी आणि त्याने समाजाच्या वंचित गरीब लोकांना एक अन्नदान दिले. ते अन्नदान दिल्यामुळे त्यांना त्या अपंग मुलांना एक त्या चेहऱ्यामध्ये एक उत्साह निर्माण होतो. ते भावी आपल्या समाजामध्ये जे वंचित लोक आहेत, गरीब लोक आहेत, अशा लोकांना जर अन्नदान केलं, काही वस्तू भेट वगैरे दिले, त्यांच्याही शाळेच्या त्यांच्या मुलांना त्यांना आशीर्वाद लागेल आणि त्यांच्या परिवार त्यांचे हे जे योजना आपली ते अत्यंत समाज उपयोगी अशी समजतो. आणि यापुढे असेच कार्यक्रम त्यांना विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.